नंदुरबार जिल्हा जणू काही गावित कुटुंबियाची जहागिरी असल्यासारखीच परिस्थिती दिसून येते. विजयकुमार गावित आमदारपूर्वी मुलगी लोकसभा सदस्य, भाऊ दुसऱ्या पक्षातून आमदार, एक कुटुंबीय तर अगदी नंदुरबार सोडून पालघर जिल्ह्याचे आमदार खासदार झाले होते. मागील विधानसभेला जवळजवळ चार कुटुंबातील मंडळी चार वेगवेगळ्या चिन्हावर विधानसभेला निवडणूक लढवत होती. खासदार राहिलेल्या मुलीला सुद्धा निवडणूक हरल्यानंतर विधानसभेत येण्याची इच्छा होती आणि भावंडांनाही तो मोह आवरत नव्हता. अशी परिस्थिती विजयकुमार गावित आणि त्यांच्या कुटुंबाची होती. धुळ्यामध्ये रोहिदास पाटील आणि आता त्यांचा मुलगा, शोभाताई बच्छाव पूर्वी आमदार आता खासदार, ही राजकीय घराणेशाही अजून टिकून ठेवलेली दिसून येते. नाशिकमध्ये हिरे आहेर घराणी आहेतच. या सगळ्यात मराठवाडा तरी कसा मागे राहील? संभाजीनगरचे खासदार विलास भुमरे आणि ते लोकसभेत गेल्यानंतर मुलगा त्यांच्या जागेवर आमदार विधानसभेमध्ये. मुंडे कुटुंबीय पंकजाताई आणि धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणातील सक्रिय नेतृत्व, एक विधानसभेत दुसरी विधान परिषदेत. लोकसभेतही मुंडे म्हणून मागे असणारे नाव लोकसभेत असावं त्यासाठी केलेला प्रयत्न मात्र जातीपातीचे राजकारणामुळे फसलेला प्रयोग आपल्याला दिसून येतो. एका पक्षाच्या जागा मिळत नाही म्हणून मिळेल त्या पक्षांमध्ये जाणारे बीडमधून क्षीरसागर कुटुंबीयही मागे नाही. त्यापैकी संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीकडून विधानसभेत आहेत. पंडित कुटुंब गेवराईमधून मागे नाही, तेही विधानसभेत पुढची पिढी येऊन पोचलेली आहे. लातूरमधून विलासराव देशमुख कुटुंबीय घराणेशाहीची देशमुखी गाडी कायम ठेवत पूर्वी विलासराव देशमुख आमदार, मुख्यमंत्री, खासदार होते. बंधूला एकदा विधान परिषदेची संधी व त्यांचा वारसा चालवणारे अमित देशमुख लातूरचे आमदार आणि मागील विधानसभेमध्ये धीरज देशमुखलाही लातूर ग्रामीणमधून विधानसभेमध्ये येण्याची घराणेशाहीची पुढचे वारस म्हणून त्यांना जागा करून दिली होती. सुज्ञ जनतेने त्यांचा पराभव विधानसभेमध्ये केला. त्यामुळे सध्या अमित देशमुख आणि आपल्या चुलत बहिणीचे पती मेवणे अतुल भोसले सध्या विधानसभेमध्ये आहेत. संभाजी निलंगेकर आपल्या कुटुंबाचा वारसा चालवत निलंगा ताब्यात ठेवून आहेत. त्याचबरोबर अशोक चव्हाण आपल्या वडिलांचा शंकरराव चव्हाण यांचा घराण्याचा वारसा चालवत विधानसभा, मुख्यमंत्री तसेच महत्त्वाची पदं खासदारकी काँग्रेसमध्ये असताना उपभोगलेले व पराभव झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि आपल्या विधानसभेच्या जागेवर सुरुवातीला पत्नीला आणि आता मुलीला सदस्य करून घराणेशाही टिकून ठेवलेली दिसून येते.
पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील पद्मसिंह पाटील विधानसभा सदस्य, मंत्री आणि लोकसभा सदस्य होते. त्यांचा वारसा राणा जगजित सिंग पाटील आमदार आणि त्यांच्याच घराण्यातील कौटुंबिक वादविवादाच्या पार्श्वभूमी असली तरी ओमराजे निंबाळकर सुरुवातीला आमदार व नंतर खासदार आहेत. मराठवाड्यामध्ये रावसाहेब दानवे हे जालना जिल्ह्यात सुरुवातीला आमदार व नंतर लोकसभेचे सदस्य राहिले आहेत. मागील निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र आपला मुलगा संतोष दानवे आपल्या जागेवर विधानसभेत पाठवला आणि पूर्वी हर्षवर्धन जाधव त्यांचे जावई आमदार असायचे, त्यांच्या जागेवर आपल्या मुलीला संजना जाधव यांना शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेमध्ये पाठवलेले आहे. भाऊ बहीण विधानसभेमध्ये शेजारी शेजारी बसलेले आपण अनेक वेळा पाहिलेले आहे. विदर्भ विदर्भ तरी घराणेशाहीबाबत कशाला मागे राहील? अकोल्याचे खासदार मंत्री राहिलेले संजय धोत्रे यांच्या जागेवर चिरंजीव अनुप धोत्रे खासदार. भावनाताई गवळी यांनी आत्तापर्यंत घराणेशाहीचा गड राखला, मात्र तिकीट नाकारलं तरी विधान परिषदेत सदस्य म्हणून आहेतच. राणा कुटुंबियाला नवनीत राणा यांची खासदारकी गेली आणि रवी राणा यावेळेस विधानसभेमध्ये आहेत. मागच्या खेपेला आपल्या भाषण आणि काहीही बोलण्याच्या कसरतीत पटाईत असणाऱ्या नवनीत राणा व सर्वांशी संबंध ठेवून स्वतंत्र राजकारण करणाऱ्या राणा कुटुंबियांचा पत्नी दिल्लीला, पती मुंबईला हा घराणेशाहीचा नवा पायंडा जनतेने रोखला. पूर्वी दत्ता मेघे यांचा विदर्भात काँग्रेस नेते म्हणून वर्चस्व असायचा, परंतु त्यांच्यानंतर घराणेशाहीचा वारसा समीर मेघे चालवत भाजपाकडून विधानसभेमध्ये पोचलेले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे तर घराणेशाहीवर आपली परखड मते मांडत असणारे नेते. त्यांचे वडील विधान परिषदेचे सदस्य होते. त्यांच्यानंतर त्यांनी स्वकर्तृत्वाने आपलं राजकारण उभं करत विधानसभेत सदस्य आणि दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. मात्र आपल्या काकी शोभा फडणवीस याही कौटुंबिक वारसा त्यांच्या पाठीशी आहे असं म्हणता येईल. रणजित देशमुख, अनिल देशमुख हे देशमुख कुटुंब नागपुरात घराण्याचा वारसा जपत असताना आता पुढची पिढी आशिष देशमुख सावनेरचे आमदार आहेत. वर्ध्याचे खासदार अमर काळे आणि देशमुख कुटुंब हे नातेवाईक आहेत. नंदुरबारचे आदिवासी नेते व तेथील राजे आत्राम यांचं सुद्धा घराणे राजकारणात वारसा टिकून आहेत. वाशिममध्ये भावनाताई गवळी आपल्या वडिलांचा सुरुवातीचा काँग्रेसी वारसा जपत शिवसेनेतून खासदार राहिल्या व आता विधान परिषद सदस्य आहेत. बुलढाणा जिल्ह्यात प्रतापराव जाधव आणि शिंगणे यांनी घराणे निर्माण करून आपले स्थान निर्माण केले आहे.
मूळचे मुंबईमधील असणारे व राखीव जागा म्हणून सुरुवातीला बुलढाणा व नंतर अमरावतीचे खासदार होते ते आनंदराव अडसूळ व आमदार राहिलेले त्यांचे चिरंजीव यांनी वारसा टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. यशोमती ठाकूर यावेळेस पराभूत झाल्या असल्या तरी राजकीय घराणे म्हणून टिकून आहेत.